बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. नमस्कार बिंदास. वैजापूर नगरपालिका नगर परिषदेच्या रणधुमाळीमध्ये वेगवेगळ्या घडामोडी घडत आहेत आणि अशातच वैजापूरच्या ग्रामीण भागामध्ये सुद्धा एक मोठी घटना घडली आहे आणि ती म्हणजेच गेल्या कित्येक दिवसापासून भाजपशी एकनिष्ठ असलेले satish shinde यांच्यावर पक्षानं बडतर्फपणाची कारवाई केली आहे. पक्षानं त्यांना पक्षातून त्यांची हकालपट्टी केलेली आहे. नेमकं हे सगळं एका दिवसात घडल्याचं त्यांचं म्हणणं आहे. नेमकं काय विश्लेषण आहे, कशामुळे हे सगळं घडलं आहे आणि यावरती आपण satish shinde यांची राजकीय आखाड्यामध्ये ही प्रतिक्रिया घेणार आहोत. अ, नमस्कार, काय सांगाल, तुमच्यावरती पक्षानं हकालपट्टी करत बडतर्फ केल्याची कारवाई अ, केलेली आहे. नेमकं हे सगळं अचानक एकाच दिवसामध्ये का? कारण कधी बघितलं तर जय श्रीरामचा नारा देत satish shinde हे व्यक्तिमत्व कायम सक्रिय असायचं. काय सांगाल?
या ठिकाणी आपल्या बिनधास्त चॅनलच्या माध्यमातून मला एक गोष्ट आवर्जून सांगावं लागेल तर गेल्या दहा अकरा वर्षामध्ये आम्ही भारतीय जनता पक्षामध्ये काम करतो आणि हे काम करीत असताना मला एक गोष्ट या ठिकाणी समजली नाही की सामान्य कार्यकर्त्याला एक न्याय देण्याची भूमिका त्या पक्षामध्ये नाही आहे. कारण मी बघतोय की मागील एक दोन तीन दिवसापूर्वी जे वैजापूर तालुक्याचे आमदार आहे ते महायुतीचे आमदार म्हणतो मी त्यांना, यासाठी म्हणतो की कारण विधानसभा असताना आम्ही त्यांचं काम केलं भारतीय जनता पक्षाने आणि त्यांच्याकडे माझ्या महालगाव मतदारसंघातील काही कामानिमित्त मी गेलो, ते काम घेऊन जात असताना मला त्या ठिकाणी त्यांनी एक स्वागत केलं, त्यांची रॅली चालली होती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आणि स्वागत केल्यानंतर त्या ठिकाणी त्यांनी एक भगवी शाल घातली, एक आले एक प्रश्न घेऊन आले आणि ती घातल्यानंतर त्यांनी सांगितलं ऑफिसला या आणि मी ऑफिसला गेलो. ऑफिसला गेल्यानंतर अनेक लोकांचा त्या ठिकाणी प्रवेश सोहळा चालू होता, आमच्या कामाच्या विकासाच्या काही कामासंदर्भात चर्चा होती. ती चर्चा घडल्यानंतर मला काही गोष्ट समजली की संभाजीनगरचे जिल्हाध्यक्ष संजयजी खंबायते यांनी अचानकपणे कोणतेही हे न करता मला एक पत्र एक सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्यावर कारवाई करण्यात आली. मग कारण माझ्याकडं संभाजीनगर जिल्ह्याचे सरचिटणीस ह्या पदाची जबाबदारी होती, किसान मोर्चा सरचिटणीस पदाची जबाबदारी होती, त्या जबाबदारीतून आपल्याला कार्यमुक्त करण्यात आलं असं पत्र मी सोशल मीडियावर बघितलं.
नाही, मग या सगळ्या गोष्टी घडत असताना कदाचित पक्षाचा गैरसमज झाला असेल की तुम्ही आताचे जे भाजपाचे जे उमेदवार आहेत डॉक्टर दिनेश परदेशी यांच्यासोबत यांच्या अ, प्रचारार्थ तुम्ही फिरले असते तर ते त्यांना कदाचित मान्य झालं असतं, परंतु तुम्ही आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांचे बंधू Sanajay Bornare यांच्या रॅलीत दिसले असाल कदाचित, तुम्ही जसं सांगताय घटनाक्रम, तर कदाचित त्यामुळे ही कारवाई झाली असेल असं तुम्हाला वाटतं का?
निश्चित पक्षाचा गैरसमज होऊ शकतो, परंतु माझाही जिल्हाध्यक्षांनी एक प्रश्न आहे की जिल्हाध्यक्षावर आरोप म्हणा, माझा प्रश्न म्हणापेक्षा, कारण मागील विधानसभेत ज्यावेळेस युती होती त्यावेळेस भारतीय जनता पक्षाचे अनेक पदाधिकारी भारतीय जनता पक्षाला सोडचिठ्ठी देऊन वेगवेगळ्या पक्षात गेले, त्यांच्यावर आपण काय कारवाई केली? कारण मागील टायमिंगमध्ये मागील जी विधानसभा झाली एक वर्षापूर्वी, त्यावेळेस आपण विधानसभेला आम्ही अनेक वेळा त्यावेळेस तत्कालीन आपले जे प्रदेशाध्यक्ष होते चंद्रशेखर बावनकुळे यांना मेल टाकला, जिल्हाध्यक्ष हेच होते संजयजी खांबर्डे, यांनी काय कारवाई केली हाही प्रश्न आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला पडतो ना.
आता पक्षानं कारवाई केली म्हटल्यानंतर तुम्हाला भाजप मुक्त केलेला आहे, पुढचा निर्णय काय असणार आहे?
मला भारतीय जनता पक्षातून त्यांनी पदातून काढलं, कारण कार्यकर्ता या पदावर तर मी आजही सक्रिय आहे मी असं मानतो, कारण त्यांनी माझ्याकडे जी जबाबदारी होती ती जबाबदारीतून मला मुक्त केलं. निश्चितच माझा असा आरोप आहे की जिल्हा अध्यक्ष हे वैजापूरमध्ये दुफळीचं राजकारण करतात, कारण जुने जे कार्यकर्ते त्यांच्यावर निश्चित अन्याय केल्याचं काम या ठिकाणी भारतीय जनता पक्षात होताना दिसतंय.
मला असं वाटतं की पदमुक्त केल्यानंतर माणसाला त्याच्या स्वाभिमानापेक्षा दुसरं जास्त काही मोठं नसावं, त्यामुळं कार्यकर्ता होऊन तुम्ही त्याच पक्षात थांबण्यापेक्षा तुम्ही दुसरा कुठला महत्त्वाचा निर्णय घेणं पसंत कराल की काही दिवस चुप्पी साधून तिथंच आपलं चालू आहे, जसं चालू तसं चालू द्यायचं? काय?
आम्ही चळवळीतले कार्यकर्ते, कारण आपण पत्रकार म्हणून आपणही आम्हाला बऱ्याचशा दिवसापासून ओळखता की आम्हाला एक सामाजिक काम असेल, राजकीय काम असेल, यामध्ये आम्हाला ज्या ठिकाणी कुठं अन्याय होत असेल त्या ठिकाणी आम्ही निश्चित त्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम या तालुक्यात करतो. आज राजकारणामध्ये पंचवीस वर्षाचा पासून आम्ही राजकीय सामाजिक जीवनामध्ये काम करतो, हे आपल्याला सांगण्याची गरज नाही. परंतु माझ्यासारख्या कार्यकर्त्याला एक प्रश्न आहे की जर आपल्यावर असा अन्याय होत असेल तर आपण का म्हणून थांबायचं त्या ठिकाणी? कारण राजकीय जीवनामध्ये अनेक चढ उतार आम्ही बघितले. जरी आम्ही कोणत्याही पक्षामध्ये निवडणुकीच्या माध्यमातून सामोरं गेलो नसाल, कारण पक्षाने संधी दिली नाही आतापर्यंत, ज्या ज्या वेळेस संधी दिली त्या त्यावेळेस देण्याचा प्रयत्न आला, त्या त्यावेळेस सामान्य कार्यकर्त्याला डावण्याचं काम भारतीय जनता पक्षात होतं.
दोन पर्याय तुमच्याकडे आहेत, एक डॉक्टर दिनेश परदेशी, दुसरे प्राध्यापक रमेश बोरनारे सर जे आमदार आहेत. आणि आता तुमचं रडगाणं घेऊन तुम्ही डॉक्टर दिनेश परदेशी यांच्याकडे जाणार की कुठलंही रडगाणं न करताना आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांचं बोट धरून शिंदे सेनात जाणार?
आता आम्ही शिंदे, त्यामुळं आम्हाला विकास लागतो, सांगण्याची गरज नाही तुम्हाला. तर तुम्ही बघता तालुक्यातील विकास, बघू आता विकासाच्या दृष्टीने सर्वांचं मार्गदर्शन घेऊ, थोडंसं एक दोन तीन चार दिवस थोडा विचार करू आणि मग काय निर्णय घ्यायचा तो चांगला निर्णय घेऊ.
तसे तुमचे संबंध आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे जे आहेत त्यांच्याशी चांगले आहेत, परंतु एक गोष्ट अशी आहे की जिल्हा परिषद निवडणूक लढवण्याचं तुमचं जे स्वप्न होतं या स्वप्नावरती कुठेतरी पाणी फेरलं जाऊ शकतं, अशा गोष्टी घडू शकतात असं तुम्हाला वाटतंय का?
प्रवीण भाऊ, निश्चित पाणी फिरलं असं म्हणता येणार नाही, कारण ज्या कार्यकर्त्यामध्ये धमक आणि चमक असते, कारण कोळसा हा जरी कोळशाच्या खाणीत जरी हिरा असेल तो हिरा सम कोळशाच्या खाणीतच सापडतो आणि निश्चितच तो चमकतोच. त्याप्रमाणे फक्त नेत्याचं काम पैलू पाडण्याचं असतं. निश्चितच प्रवीण भाऊ, तुमचा प्रश्न खूप छान आहे की आपण आपल्यावर पाणी फिरलं, परंतु माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटत नाही की पाणी फिरलं म्हणून, कारण मला एक चळवळ करण्यासाठी आणि लोकात जनतेत जाण्याची आवड आहे, त्यामुळे निश्चित मला पाणी फिरले वाटतं.
आता भाजपकडे न्याय मागण्याचा विषय हा तुम्ही सोडून द्याल की आणखी काही त्यासाठी काही प्रयत्न कराल किंवा नाराजीचे सूर आणखी उमटवत जाणार?
भारतीय जनता पक्ष हा पक्ष खूप चांगला आहे असं म्हटलं तर चालेल, कारण पूर्वीची जी जुनी भारतीय जनता पक्ष होती ती आज राहिलेली नाही. कारण भारतीय जनता पक्षामध्ये आज कोणी या विचारधारा नाही, निश्चित पक्षाला विचारधारा आहे, परंतु कार्यकर्ता हा विचारधारेचा आहे, ते कुठेही बघितल्या जात नाही. त्यामुळं आपण खूप दिवस कोणाकडे रडगाणं नेणं हे मला वाटतं, कारण आज काय झालं तुम्ही बघता, कारण काल कोणत्या पक्षात होता आज कोणत्या पक्षात आहे हे त्याला विचारावं लागतं. मध्यंतरी मी आपल्याच मुलाखतीच्या माध्यमातून मी ऐकलं की आजकाल कपड्यावर चिठ्ठी लावावं लागेल, काल कोणत्या पक्षात होता आज कोणत्या ते. त्यामुळं आपण खूप लहान कार्यकर्ते, माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्याला तर निश्चित आता जिथं संधी मिळेल तिथे जाणे गरजेचं वाटतं.
याबद्दल पक्षप्रवेशासाठी किंवा बडतर्फ झाल्यानंतर आमदार रमेश बोरनारे जे आहेत यांचं तुम्ही काम केलंय, त्यांचा काही फोन, दूरध्वनी किंवा काही संपर्क त्यांच्याशी झाला का तुम्ही?
त्यांनी निश्चितच एक सामान्य कार्यकर्त्यावर ही अन्यायाची भूमिका एक कुठेतरी न्याय द्यावा ही पक्षाकडून आहेत, त्यांनाही कधी असा आग्रह केला नाही की आमच्या शिवसेनेत काम करावं किंवा ज्या ठिकाणी आहे दिल्या घरी सुखी राहा. निश्चितच त्यांचे आमचे संबंध एक राजकीयदृष्ट्या चांगले आहेत, परंतु त्यांनी कधी असा आग्रह केला नाही की तुम्ही आमच्या पक्षात या काम करा. निश्चितच त्यांचाही फोन आला, त्यांनी त्याविषयी असं सांगितले की जुन्या कार्यकर्ते किंवा काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची भारतीय जनता पक्षात कदर नाही. आणि वैजापूर तालुक्यात तुम्हाला माहिती आहे दुफळीचं राजकारण या ठिकाणी भारतीय जनता पक्ष विशेष उसळलेलं आहे.
तर मित्रांनो, आज बडतर्फ कारवाई झाल्यानंतर satish shinde जे आहेत त्यांनी त्यांच्या मनातील जी काही खतखत होती ती व्यक्त केलेली आहे बिंदासच्या निर्भीड व्यासपीठावर आणि संजय खंबायते यांच्यावरती हा आरोपाचा ठपका ठेवला आहे की त्यांनी ज्या वेळेला महायुतीचं कार्य सुरू होतं त्यावेळेला काही लोकांनी महायुतीचं कार्य न करता दुसऱ्या पक्षाचं काम केलं तर त्यांचं काय केलं, आणि मी महायुतीचं काम करून आज जर आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांच्या भेटीला गेलो तर एकाच दिवसात माझ्यावरती ही कार्यवाही का, असा त्यांचा सवाल आहे. मात्र येणाऱ्या काळामध्ये satish shinde हे भाजपात थांबणार की शिंदे सेनेत जाणार हा निर्णय सुद्धा त्यांचाच आहे. याबद्दल लवकरच मी स्पष्ट खुलासा करेल असं त्यांनी सांगितलं आहे. satish shinde यांच्यावरती झालेल्या कारवाईबद्दल आपलं मत काय आणि या सगळ्या घडामोडींबद्दल आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओच्या या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. आपण सहभागी झालात, खूप खूप धन्यवाद.